श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींच्या आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो. सकाळ सकाळची कामं सगळी आवरलेली होती आणि म्हटलं चला आंबे आहे घरात तर रस बनवा. तर मी आंबा म्हणजे कट करायला घेतलेला, तर अक्षरशः म्हणजे वरून पण चांगला दिसतो आणि साईडने सुद्धा कट केला तरी तोही व्यवस्थित दिसतो, परंतु जर बारीक जर लक्ष दिलं ना तर त्याच्यात अक्षरशः म्हणजे त्या आंब्यामध्ये आळ्या होत्या. तर म्हणजे खराब वरून पण नाही आणि आतमध्ये पण आंबा हा खराब नाही, तरी पण त्याच्यामध्ये आळ्या. तर पावसाळ्याचा सीझन आहे तर शक्यतो ना सगळं काही जपूनच खा, कारण पेरूमध्ये आळ्या निघताय, आंब्यामध्ये निघताय, जांभळांचं सीझन आहे तर जांभळांमध्ये सुद्धा खूप पुष्कळ आळ्या आहे. तर जे काही असेल फळं फ्रूट्स तर शक्यतो ना व्यवस्थित कापूनच खा, नाही तर आपण कसं डायरेक्ट रस बनवायला घेतो तर बारीक लक्ष राहत नाही. तर काळजीपूर्वक जे काही फ्रूट्स असेल ते काळजीपूर्वक कट करा आणि बघून खा. तर सकाळी सकाळी मूडच ऑफ झालेला, रस काही कॅन्सल झालेला आणि मग नंतर सकाळी छान असे वेळ भेटलेला होता. सगळे बेडशीट, उशाच्या खोळी सगळं धुवून काढलेला वेळ होता आणि ऊनही आज चांगलं पडलेलं होतं, तर सकाळीच धुवून टाकलेले आणि कपडे पण सुकत नाही तर थोडे थोडे कपडे असे वाळत घातलेले आणि मग अक्षयने थोडीशी हेल्प केलेली, कपडे जे एक्स्ट्राचे होते त्यांच्या घड्या घातलेल्या आणि बाकीचे जे गाद्यांच्या खोळ्या वगैरे होत्या तर त्या चांगल्या वाळत होत्या आणि साडींच्या असल्यामुळे ते पटापट सुकून जातं. तर हे झाड पाहिलं ना तर पिवळा कणेर आहे, खूप दिवसापासून म्हणजे साधारण 2-2.5 वर्ष झाले त्या एवढंच झाड आहे, खूप सुंदर पिवळे फुलं येतात आणि जो वेल आहे तो कुईरीच्या शेंगांचा वेल आहे, खूप सुंदर म्हणजे त्याला शेंगा येतात आणि त्याची मसाल्याची भाजी एकदम नॉनव्हेजची जशी भाजी बनवतो ना तर तशीच कुईरीच्या शेंगांची भाजी होते. त्या शेंगा बॉईल जर केल्या ना तर एकदम काळं पाणी असं निघतं आणि खूप दिवसापूर्वी म्हणजे मी साधारण 10 वर्षापूर्वी खाल्लेली भाजी असेल तर मागच्या वर्षी मी असंच मावशीकडे गेले होते तर तिच्या घरी ते वेल आलेला होता, तर तिने मला खूप साऱ्या 2-3 किलो शेंगा दिलेल्या होत्या. तर मी त्यातल्या मग 1-2 शेंगा थोड्याशा पिवळ्या झालेल्या होत्या तर मी त्या घेऊन आले होते आणि त्याचंच बी मी एक बी टाकून पाहिलं, म्हटलं आलं तर ठीक, नाही आलं तर सोडून देऊया, परंतु ते ना मस्त आला आणि तो वेल आहे तर म्हटलं झाडही व्यवस्थित राहिलं आणि वेलही व्यवस्थित. आता बघूया तो व्यवस्थित वाढला आणि आल्या शेंगा तर नक्कीच मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेल. आणि इथे छान म्हणजे कपडे छोटे छोटे कपडे सगळे सुकून गेलेले होते, तर मग लगेच दुपारी वेळ भेटला तर म्हटलं गादींच्या उशांच्या खोळ्या घालून घ्याव्या आणि गादीला खोळ घातलेली होती, फक्त मग वरचे बेडशीट जे होते ते बेडशीट धुवून सुकत होते, तर बेडशीट पण नंतर चेंज करते म्हणजे जेव्हा वेळ भेटला ना एका दिवशी असा मूड येतो की भरपूर काम करावं असं वाटतं आणि कधी कधी एवढा कंटाळा येतो की काही काम करण्याची इच्छाच नाही होत. मग ते काढलेलं कामसुद्धा तसंच राहून जातं. लहानपणी मला अशीच सवय होती की एकदा तर असंच मार्केटमध्ये काहीतरी म्हणजे विकायला आलेलं होतं घरासमोर, तर मी सगळे भांडे डब्बे वगैरे साफ करायला काढलेले, सगळे डब्बे रॅकचे खाली घेतलेले आणि कपडा फक्त म्हणजे वरचं पुसून काढायचे होते. रॅक पहिलं असं गावी कसं फर्निचर वगैरे नव्हतं, तर मग रॅकला भांडे असायचे लोखंडाच्या स्टीलच्या रॅकला. मी ते सगळे अक्षरशः डब्बे खाली काढून घेतलेले आणि बाहेर काहीतरी विकायला आलं म्हणून सगळ्या मुली जमा झालेल्या आहेत. मी सगळं ते पसारा तसंच ठेवून दिलेला, खालीच ठेवलेला. आणि मग नंतर मी ते बाहेर गेली तसेच बघायला. आईने बघितलं तर आईने मला एवढी बडबड केली. मग शेवटी ताईने, मोठ्या बहिणीने माझ्या मग ते सगळे डबे परत पुसलेले आणि मग तिने लावून दिले. म्हणजे काढायचं करायचं काम एक आणि काढतं एक आणि करतं एक, असे गत झालेली माझी. तर मला खरंच असं कधी कधी होतं की कधी कधी एवढं काम करावं असं वाटतं आणि कधी कधी खूपच कंटाळा येतो. कदाचित काय होतं कधी कधी समजतच नाही. तर इथे आज मग चांगलाच मूड होता, तर किती काम करावं आणि किती नाही असं झालेलं. तर मग सगळे बेडशीट काढून व्यवस्थित धुतलेले आणि मग बेडशीट मी काय करते, कधी ते फुलांची साईज जर एक कधी समोरून असते, कधी उलटी साईड, म्हणजे आलटून पलटून बेडशीट टाकते. कारण काय होतं ते एकाच जागेवर आपण कसं जिथे एकाच जागेवरती बसलं तर मग तेवढाच भाग हा बेडशीटचा खराब होतो. तर मग बाकीचे बेडशीटचं जे स्पेस असतो तर मध्ये किंवा कडेने हा बेडशीट खराबच नाही होत. तर म्हणून मग मी त्याला कधी आदलून बदलून टाकते, कधी फुले उभ्या साईडने टाकते तर कधी आडव्या साईडने टाकते. तर म्हणजे दोन्हीकडून वापर होईल. परंतु बेडशीटचा काय होतं, खालची साईडचा त्याचा वापरच नाही होत, त्याच्यामुळे दोनच साईड बेडशीटचा वापर होतो. एक तर मागून पुढे आणि पुढची फुलांची साईड मग कधी मागच्या साईडने घेते. तर असं अदलून बदलून काम करत असते. तर संध्याकाळच्या वेळेला 5 वाजले की मला चहा पाहिजे, चहाशिवाय काही सुचत नाही. आणि जर मी चहा नाही पिले तर खूप भयानक डोकं उठतं. तर आज पाऊस पण नव्हता, तर मस्तपैकी म्हटलं चला गॅलरीत बसूनच चहा घेऊया. तर छान अशी गॅलरीत आलेली आणि चहाचा आस्वाद घेतलेला. संध्याकाळी मुलांना विचारलं काय जेवायला बनवायचं, तर अक्षूचं काय वेगळंच चालू होतं, पण आधीचं चाललेलं होतं की मेथीचे पराठे बनव. तर म्हटलं ठीक आहे चला. आणि आम्ही तिघंच होतो घरी, तर मेथीचे पराठे बनवायचे तर मग काय बनवायचं सारखा प्रश्न राहतो. आणि मुलं घरी जेंट्स लोकं असले ना तर जेवणाचा एक धाक असतो आणि आपण बरोबर प्रॉपर जेवण बनवतो. आणि जर जेंट्स लोकं जर घरी जर नसतील ना तर मग जरा थोडासा आळमटळमपणा होतो कामात पण आणि कंटाळा पण येतो कामाचा. तर मग बराच वेळ उशीर झालेला मला पण जेवण बनवायला. मग नंतर साधारण मी 8 वाजता बनवायला घेतलेलं, कारण समोरच्या भाभी पण आलेल्या माझ्याशी गप्पा मारायला आणि त्यांनी गावाकडून छान अशा आळूचे पानं घेऊन आलेल्या होत्या. त्यांना माहिती आहे की मला पण आवडतात. तर गावरान आळूचे पानं त्यांनी आणून दिलेले. ते गप्पा मारत मारत आमचा एक तास असाच निघून गेलेला. तर मग नंतर मुलांना खूपच भूक लागलेली, तर म्हटलं चला ठीक आहे, तोपर्यंत मेथीचे पराठे कसे डायरेक्टही खाऊ शकतो, म्हणजे भाजीची गरज नाही जाणवत. दही किंवा मग संध्याकाळी ते शक्यतो दही खात नाही आम्ही, आणि लोणचं किंवा सॉस नाही तर मग तुपासोबत पण छान लागतात. तर मग मी इथे आज मेथीचे पराठे घेतलेले. तर इतर वेळेस मी सगळं कांदा वगैरे टाकते, परंतु मुलांचं काही बनवायचं असलं ना तर शक्यतो कांदा लसूण याचं प्रमाण हे कमीच असतं. तर मग मी इथे गव्हाचं पीठ आणि थोडंसं आपलं बेसन पीठ होतं, ते बेसन पीठ घेतलं, म्हणजे लाटून करायचे होते, थापून करायचे नव्हते मला. तर थापून जर करायचे असेल ना तर याच्यात छान असं ज्वारीचं पीठ आणि बाजरीचं पीठ जर मिक्स केलं तर अजून छान लागतं, परंतु मला लाटून करायचे होते तर मी फक्त मग गव्हाचं पीठ आणि डाळीचं पीठच त्याच्यामध्ये मिक्स केलेलं आणि थोडीशी दही, म्हणजे थोडासा आंबटपणा येईल, आणि कस्तुरी मेथी थोडीशी चुरगळून त्यावर टाकली होती, म्हणजे कस्तुरी मेथीचा स्वादही छान लागतो. आणि अजून काहीतरी वेगळं म्हणजे नवीन नवीन ट्राय करत गेलं तर त्याची चवही बदलते आणि अजून छान लागतं, म्हणजे आपणही नवीन गोष्टी शिकतो. तर मग इथे मी चांगलं असं व्यवस्थित पीठ भिजवून घेतलेलं. तर बऱ्याच जणी म्हणजे एकदा तर काय झालं, आमच्या तिथे एक ताई आलेल्या, तर त्यांच्या तिकडे मेथी आपण कसे मेथीचे शेंडे घेतो तसं त्यांच्याकडे ते मेथीचे भाजीचे शेंडे नाही, सगळी मेथी कट करता आणि ते
आपण त्याची भाजी करता, परंतु ती भाजी ना कडू होते. आणि आपण जर फक्त मेथीचे शेंडे शेंडे किंवा त्याचा पाला आपण आपल्या हातानेच तोडला आणि त्याची जर भाजी केली ना तर एकदम मस्त होते, म्हणजे कडू होत नाही. आणि तव्यावर जर बनवली तर अजून एकदम भारी होते आणि त्याच्यात थोडंसं टोमॅटो कापून टाकलं तर छान होते. आणि तशीच भाजी जर मेथीची जर खायची असेल ना तर घासाची भाजी खायची, खूप सुंदर, म्हणजे मेथी आणि घास याच्यातला डिफरन्सच कळत नाही. जर घासाची भाजी जर तुम्ही जर बनवली ना खूप छान आणि टेस्टी लागते. गावी जर गेले आणि मला जर भेटले तर मी त्याची रेसिपी तुम्हाला नक्की शेअर करेल, कारण मला खूप आवडते घासाची पण भाजी आणि मेथीचीही भाजी. तर आज मुलांना भाजी नव्हती खायची तर पराठेच खायचे होते, तर मग मी आजच्या दिवशी पराठेच बनवले. आणि ते पराठे बनवता बनवताना नेमकं ताईचा फोन आलेला, त्याच्यामुळे मग ते पुढचा मला video काही काढता आला नाही. त्याच्यामध्ये माझा म्हणजे जेवण पण बनवले आणि तोपर्यंत मुलांचं एकीकडे गरमागरम त्यांनी खायलाही सुरुवात केली. पण पराठे खूप छान झालेले आणि मस्त आणि टेस्टी होते. आणि विशेष म्हणजे आज जर खाल्ले तर त्याची चव ही छानच लागते, परंतु अजून जर दुसऱ्या दिवशी जर केले ना ते मुरसता आणि त्याची चव अजून खूप छान लागते. सकाळी चहासोबत जर पराठे खाल्ले तर त्याची चवच खरंच खूप छान लागते. तुम्ही पण कधी नक्की ट्राय करा. आजचा video तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.